आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एक प्रेरणादायक वाढदिवस साजरा, परिसरात होतोय चर्चेचा विषय. वाढदिवस म्हटला की प्रत्येकजण पार्टीचा तर कोणी पर्यटन ठिकाणी जाऊन सेलिब्रेशन करण्याचा बेत आखतात. पण ठेंगोडा गावातील एक समाजसेवक ना कोणत्या पक्षात ना कोणत्या राजकारणात, फक्त एक शेतकरी व्यक्तिमत्व सोमनाथ पगार. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो याच भावनेने मदतीचे दोन हात पुढे करून श्री सोमनाथ दत्तात्रय पगार यांनी आपला वाढदिवस जिल्हा परिषद शाळा ठेंगोडा व माध्यमिक विद्यालय ठेंगोडा येथील आदिवासी गरजू व गरीब मुलांना शालेय वस्तू व खाऊ वाटप करून साजरा केला. श्री सोमनाथ दत्तात्रय पगार हे ठेंगोडा गावातील प्रगतिशील शेतकरी, शंभू ग्रोवरटेक फार्मर प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष व सामाजिक कामात अग्रेसर समाजसेवक, दातृत्व वृत्ती जपणारा तरुण आहे. आपला वाढदिवस साधेपणाने साजरा करून गरीब गरजू मुलांना आवश्यक भेटवस्तू देण्याचा विचार पगार यांच्या मनात आला. त्याप्रमाणे त्यांनी गावातील जिल्हा परिषद शाळेतील 125 विद्यार्थ्यांना शालेय वस्तू व खाऊ व माध्यमिक विद्यालयातील 300 विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून 750 लिटर नवीन पाण्याची टाकी भेट देऊन पिण्याच्या पाण्याची सोय केली. अशा एकूण 425 विद्यार्थ्यांना शालेय वस्तू भेट म्हणून दिल्या. यावेळी लहान मुलांमधील चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता. याप्रसंगी उपस्थित ठेंगोडा गावाचे सरपंच भारताताई वाघ, उपसरपंच नारायण निकम, वारकरी संप्रदाय कैलास खैरनार, युवराज गोसावी, दीपक शिंदे, प्रदीप शेवाळे, किरण पगार, महेश भामरे व सोमनाथ पगार मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रज्ञा पगार यांनी प्रास्ताविक केले तर जिल्हा परिषदेचे सूर्यवंशी सर, ठेंगोडा हायस्कूलचे सतीश निकम सर यांनी सूत्रसंचालन केले. ठेंगोडा हायस्कूलचे मुख्याध्यापक के. एच. निकम, ठेंगोडा जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका सौ उर्मिला भामरे यांनी कार्यक्रमासाठी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.